Maharashtra is facing serious crisis about investment scenario. Devendra Fadnavis' big challenge will be to make to complete makeover of Maharashtra, to present it as an investment friendly state.
एका बड्या वृत्तसमूहाच्या संपादकांनी महाराष्ट्रासमोरील आर्थिक आव्हानं व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यातून कसा मार्ग काढतायत याबद्दल कंजूशीने का होईना पण त्यांचं कौतुक केलं. यंदा दावोसमधून महाराष्ट्रात घसघशीत गुंतवणूक आणण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यशस्वी झाले. आतापर्यंत पंधरा पॉईंट सत्तर लाख कोटींचे एमओयू विविध गुंतवणूकदारांनी महाराष्ट्राशी केले आहेत. गुंतवणुकीचा आकडा इतका प्रचंड आहे की दावोसमध्ये महाराष्ट्राला सर्वाधिक पसंती मिळाली आहे. त्यामुळे दावोसमध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक बोलबाला असल्याचे दिसून आले. फिनलँडचे वाणिज्य मंत्री विले तावियो यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन महाराष्ट्र फिनलँडमधील व्यापारी संबंधाबाबत चर्चा केली. याशिवाय फिनलँडमध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र रोड शोचे आयोजन करण्यात येणार असून हरित ऊर्जा, ग्रीन हायड्रोजन, रसायने, खते इत्यादी क्षेत्राबाबत उभयपक्षी सहकार्यासंदर्भात या बैठकीत चर्चा झाली. टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली व टाटा समूह महाराष्ट्रात तीस हजार कोटींची गुंतवणूक करणार यावर शिक्कामोर्तब झालं. महाराष्ट्राला डेटा हब बनवण्याचे मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे. एन टी टी डेटा या जॅपनीज कंपनीचे सीईओ अभिजित दुबे यांच्याशी त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली. कार्ल्सबर्ग समूहाचे सीईओ जेकब अरूप अँडरसन यांनी देवेंद्रजींची भेट घेऊन महाराष्ट्रात गुंतवणुकीची इच्छा प्रदर्शित केली. मुख्य म्हणजे युएई देशातील बहुराष्ट्रीय कंपनी असलेल्या लुलू समूहाचे मुख्य संचालक एम ए युसुफ अली यांनी नागपूरमध्ये गुंतवणूक करण्याची इच्छा व्यक्त केली. याशिवाय शेती, अन्न प्रक्रिया, आंतरराष्ट्रीय शिपिंग आणि वित्तीय क्षेत्र, पाईपलाईन्स आणि पवन ऊर्जा प्रकल्प याबाबत जगातील मोठ्या गुंतवणूकदारांनी देवेंद्रजींकडे महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याची मनीषा व्यक्त केली. या सगळ्याने विरोधक कोमात गेलेत, कारण देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र आपला डंका जगात पिटतोय. शिवाय जे एस डब्ल्यू ग्रुपने नक्षलग्रस्त म्हणून कायम सापत्न वागणूक दिल्या गेलेल्या गडचिरोली जिल्ह्यात इन्व्हेस्टमेंट करण्याची तयारी दर्शवली आहे. मागासपणाचा शिक्का मारून उपेक्षित ठेवलेल्या मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात पंधरा हजार मेगा पाईपलाईन आणि पवन ऊर्जा प्रकल्प येऊ घातलाय. जागतिक बँकेच्या मदतीने I I T व ऊर्जा क्षेत्रात ए आयचा वापर आणि नाशिक अहिल्यानगरच्या रूपाने उत्तर महाराष्ट्रात त्याचा विस्तार करण्याचे प्रयोजन केलं आहे. ही पंधरा पॉईंट सत्तर लाखांची अजस्र गुंतवणूक महाराष्ट्रातील प्रत्येक भागात होणार आहे आणि छत्रपतींची पावन धरती देवेंद्रजींच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे जगाच्या केंद्रस्थानी पोहोचणार आहे.